तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर तुम्ही टायटल आणि थंबनेल आज बघितलं असेल की आज आपली 5K YouTube family complete झालेली आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. त्यासाठी मनापासून सगळ्यांचे मी आभार मानतो. तर ही 0 ते 5K YouTube family complete करण्यासाठी मला कंप्लीट 6 महिन्याचा कालावधी लागला आहे. तर आता बरेच जण म्हणतील की 6 महिन्यामध्ये 5K खूप झाले आणि खरंच एका छोट्या यूट्यूबरसाठी 5K YouTube family complete करणं ते पण 6 महिन्यामध्ये हे खूप हार्ड आहे. तर मी माझी पूर्ण जर्नी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केले होतं डिसेंबरच्या 2025मध्ये, 2024मध्ये सॉरी. तर आज जेमतेम 6 महिने कंप्लीट होत आलेत आणि माझं यूट्यूब जे चॅनल आहे ते पहिल्या 2च महिन्यात चॅनल मॉनिटाईज झालं. आणि जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज झालं तेव्हा माझे सबस्क्रायबर हे फक्त 1400 होते. बऱ्याच जणांना हा मोठा प्रश्न असतो जे छोटे यूट्यूबर असतात की जर आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला सबस्क्रायबर खूप जास्त पाहिजेत. आपल्या चॅनलला 20-25 हजार सबस्क्रायबर असले तरच आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. तर असे कुठलंही अट नसते. तर मी प्रत्येकाला सांगतो की जर तुमचा कंटेंट छान असेल, जर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी छान असेल तर तुम्ही अवघ्या 1000 सबस्क्रायबरमध्ये सुद्धा तुमचं चॅनल मॉनिटाईज करू शकतात. तर माझं चॅनल मी अवघ्या पहिल्या 2 महिन्यातच चॅनल मॉनिटाईज केले. तर त्यासाठी मी कुठलीही लाईव्ह वगैरे घेतलं नाही. बऱ्याच जणांच्या माइंडमध्ये हे असतं की आपण लाईव्ह घेऊन वॉच टाइम कंप्लीट करू, पण लाईव्हने कुठलाही वॉच टाइम कंप्लीट होत नाही लवकर. जर तुम्हाला खरंच चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्ही लॉंग व्हिडिओवर कंटेंट फोकस करा, तुमच्या कंटेंटमध्ये इम्प्रूव्हमेंट आणत राहा. जर एक कंटेंट चालत नसेल तर तुम्ही अजून मिक्स कंटेंट टाकत चला. जोपर्यंत तुम्ही कंटेंट क्रिएटर म्हणून काम करणार युट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मला तोपर्यंत तुम्हाला सक्सेस भेटणार नाही. तर माझं चॅनल मॉनिटाईज होण्यामागे मी फक्त अवघे 10 ते 15 व्हिडिओ टाकले होते आणि माझा 4000 घंटे वॉच टाइम कंप्लीट झाला होता पहिल्या 2च महिन्यामध्ये. तर मी हे प्रत्येक छोट्या युट्यूबरला आवर्जून सांगतो की तुम्ही सबस्क्रायबर्सच्या मागे पळू नका. सबस्क्रायबरचा आणि चॅनल मॉनिटायझेशनचा कुठलाही संबंध नाही. जर तुमचे 1000 जरी सबस्क्रायबर असतील तर तुमचं चॅनल 100% मॉनिटाईज होतं. आणि आता राहिला प्रश्न मग सबस्क्रायबर कसे वाढवायचे, तर हे तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे जो मला सुद्धा सुरुवातीला पडत होता. तर सबस्क्रायबर वाढवण्यासाठी मी एक सांगतो तुम्हाला की जे ट्रेंडिंग सॉन्ग असतात आपले यूट्यूबचे जेव्हा तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकतात तर तिथं ॲड ऑडिओचं सिम्बॉल असतं, तर त्याच्यावर दाबल्यानंतर तुम्हाला टॉप 10 म्युझिक दाखवतात जे यूट्यूबवर सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर प्रत्येकाने ऐका की त्या ट्रेंडिंग सॉन्गवर तुम्ही स्वतःची शॉर्ट्स टाका जी सध्या यूट्यूबला टॉप 10 मध्ये आहे, तर 100% तुमची ती शॉर्ट्स व्हायरल होते, त्याला छान व्ह्यू येतात आणि सबस्क्रायबर सुद्धा वाढतात. आणि बाकी बरेच जण लाईव्ह घेऊन सुद्धा सबस्क्रायबर वाढतात, लाईव्हने सुद्धा तुम्ही इतरांना कन्व्हिन्स केलात तर तसे सुद्धा सबस्क्रायबर वाढतात. मी सुद्धा केले, मी ट्रेंडिंग साऊंडवर शॉर्ट्स व्हिडिओ सुद्धा टाकायचो, जेणेकरून मला सबस्क्रायबर भरपूर भेटत होते. लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा मला सबस्क्रायबर भेटतात. त्याच्यामुळे सबस्क्रायबर गेन करणं काही जास्त अवघड गोष्ट नाही. पण तुमचं जर चॅनल मॉनिटाईज लवकर झालं तर मग तुमचे सबस्क्रायबर हे डबल स्पीडनं वाढतात. जर चॅनल मॉनिटाईज नसेल तर तुम्हाला सबस्क्रायबर वाढवायला थोडाफार वेळ लागेल. पण जर तुमचं एकदा चॅनल मॉनिटाईज झालं तर यूट्यूब सुद्धा तुमच्या चॅनलला ग्रोथ देतं. मग यूट्यूब कसं करतं, तुम्ही कुठला जरी व्हिडिओ टाकलात तर चॅनल मॉनिटाईज असल्यानंतर नेहमी लक्षात ठेवा, चॅनल मॉनिटाईज करणं गरजेचं का आहे. जर तुम्ही चॅनल मॉनिटाईज केलात स्वतःचं तर अगोदर जर समजा तुमचा व्हिडिओ यूट्यूब 100 लोकांना पाठवत असेल चॅनल मॉनिटाईज होण्याच्या अगोदर, जर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं तर तुमचा तोच व्हिडिओ यूट्यूब 100चा 150 जणांना पाठवतो. त्याच्यामुळे YouTube channel monitization ही खूप मोठी आणि महत्त्वाची स्टेप आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही फोकस करा की लॉंग व्हिडिओ कसे टाकायचे, वॉच टाइम कसा कंप्लीट करायचा, जेणेकरून तुमचं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. आणि एकदा तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं तर तुम्ही मला वाटतं की यूट्यूबमध्ये सक्सेस झालात असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर सबस्क्रायबर खूप झपाट्याने वाढतात. तर माझंच बघू शकता तुम्ही की पहिल्या अवघ्या 2 महिन्यामध्ये YouTube channel मी मॉनिटाईज केले, ते पण अवघ्या 1400 सबस्क्रायबर होते आणि आज अवघ्या 6 महिन्यामध्ये 5000 यूट्यूब सबस्क्रायबर माझे कंप्लीट झालेत. तर बऱ्याच जणांचं ड्रीम असतं, मी बरेच यूट्यूबर बघतो जे दिवस रात्र लाईव्ह घेतात तरी सुद्धा चॅनल वॉच टाइम अजून कंप्लीट नाही चॅनलचा. गेली 2-2 3-3 वर्ष झालं बरेच जण यूट्यूबवर काम करत आहेत, तरी सुद्धा 5000 सबस्क्रायबर बऱ्याच जणांचे झाले नाहीत. पण मला संपूर्ण महाराष्ट्रातून भरभरून तुमचं प्रेम भेटतं आणि संपूर्ण माझ्या नांदेडकरांचं मला भरपूर माझ्या चॅनलला प्रेम असतं. त्याच्यामुळे अवघ्या 6 महिन्यातच माझे 5000 YouTube family complete झालेली आहे. तर मी सगळ्या महाराष्ट्रामधून ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट केलाय त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्या असंच चॅनलला असू द्या. अजून जास्त मी यूट्यूबवर काम करण्याचा प्रयत्न करत राहील, कारण ही तर आता तर कुठं माझी सुरुवात आहे, कारण आयुष्यामध्ये भरपूर काही पुढं करून दाखवायचं अजून. कारण भरपूर जणांचं बोलणं वगैरे खाली हे प्रत्येक जण खात असतं, हा माझ्या लाईफचा वैयक्तिक प्रश्न झाला. पण मी माझ्या अनुभव सुद्धा शेअर करत असतो, प्रत्येकांना माहिती मी माझ्या लाईव्हमध्ये सुद्धा माझा अनुभव शेअर करत असतो. जोपर्यंत तुमचा कोणी अपमान करत नाही तोपर्यंत तुम्हाला सुद्धा एक जिद्द निर्माण होत नाही मनामध्ये की आपण काहीतरी करून दाखवायचंय. त्यामुळे जे युट्यूबर असतील त्या प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये असे निगेटिव्ह बोलणारे लोक खूप असतात जे तुम्हाला डिमोटिवेट करत राहतात. तर अशा लोकांकडे बिलकुल दुर्लक्ष करा. ज्यांना तुमचं सक्सेस बघवत नाही तर ते लोक 100% तुम्हाला वाईट कमेंट करणार, तुमचे पाय खेचणार, तुमचे टिंगल उडवणार, तुमची मजाक उडवणार चार चौघांमध्ये. तर अशा लोकांना बिंदास दुर्लक्ष करत राहा. कारण कसं आहे, आपण जर शेण असेल आणि त्याच्यावर जर आपण दगड मारला तर तो आपल्याच अंगावर उडतो. त्याच्यामुळे तशा निगेटिव्ह लोकांना कधीही रिप्लाय द्यायचा नाही. रिप्लाय द्यायचा तर तुमच्या कामातून, तुमच्या सक्सेसमधून, तेच त्यांना तुमचं प्रत्युत्तर असेल. तर एवढाच होता आजचा ब्लॉग. तर पुन्हा एकदा मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले आणि ज्यांच्या सपोर्टमुळे आज माझं चॅनल इथपर्यंत ग्रो झाले. तर यापुढे सुद्धा तुमचं प्रेम असंच माझ्या चॅनलवर असेल तर अशीच मी अपेक्षा करतो.
भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.